दिवस आराम द्यायचा आहे, त्याच्यानंतर निघायचं आहे. आपलं सामान विमान आधीच जाणार आहे. तर लवकर आपल्याला कमेंट करून सांगा. तरी भरपूर जणांच्या कमेंट येत आहे. पण इकडे बघा, ॲपल घेतलंय, चिक्कू घेतलाय, त्याच्यातून एक आंबा घेतलाय आणि इकडे एक टाकायचे.
एक 8 वेळेस, एक 4 वेळेस.
हां, आणि तिचे डोळे पण सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेस आपल्याला इकडे गेले ते डोळे पण आपल्याला. तर नमस्कार सगळ्यांना. इकडे बघा, ये इकडे जवळ. आपला विषय चालू आहे ज्यूस करायचा. इकडे बघा, ॲपल घेतलंय, चिक्कू घेतलाय, त्याच्यातून एक आंबा घेतलाय आणि इकडे एक अननस आहे. तर अशा प्रकारचं चालू आहे आपला ज्यूसचा तयारी करणं. आणि याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, तर तिकडं आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय, त्याच्यामुळं आईला आपल्याला ज्यूस बनवून द्यायचं आहे. आणि पोरगी पण इथं बसली आहे बघा, <laughs> आंबे खाती आणि ज्यूस करू लागते. कोणाला द्यायचं आपल्याला ज्यूस? कोणाला द्यायचं? हां, आईसाठी. कारण आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळं तिला आता एक 2-3 दिवस ज्यूसच करून द्यायचं आहे. आणि ही पोरगी ज्यूस करता करता काय पाहिजे, कोणाला द्यायचं? आईला. तर देऊ. तिकडं दाखव रे, त्या वैष्णवीचं चालू आहे स्वयंपाकाची तयारी करणं चालू आहे. काय करणार आहे रे भाजी?
भाजी अंड्याची, भेंड्याची.
अशा दोन प्रकारचे चालू आहे भाज्याचा विषय, त्याच्यामुळं तिचं चालू आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे काल, त्याच्यामुळं ए थांब ना थोडं, थांब ना, मी देतो ना तुला. तर आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे काल, त्याच्यामुळं काल आपण मावशीच्या इथं ठेवलं होतं आईला, कारण आज तिला चेकअपसाठी जायचं होतं. कारण आज तिला तो गॉगल दिला. हा देतो ना, थांब ना. तर आज तिच्या डोळ्याचं ते काढून घेतली, ती डब्बी लावलेली ती, आणि तिला एक चष्मा दिलेला आहे. आणि ते म्हणे एक दिवस यावंच लागेल, त्याच्यासाठी आपण आज सकाळी गेलो आणि आज संध्याकाळी तिला वापस घेऊन आलो. कारण ते म्हणे घरी घेऊन गेले तरी चालतंय, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्या हिशोबानं आपण तिला घरी आणले आणि घरी राहूनच ते म्हणे काळजी घ्या. आणि तिला 2-3 प्रकारचे ड्रॉपसुद्धा दिले, ते दिवसभरातून टाकायचे. ते आता उद्यापासून ती घरी राहणार नाही, त्याच्यामुळे ते वैष्णवीला टाकायला लावणार आहे. तिच्याकडे दाखव. ए वैष्णवी, तू ते ड्रॉपचं बघून घेतलं ना, किती किती वेळेस टाकायचे?
एक 8 वेळेस, एक 4 वेळेस.
हां, आणि तिचे डोळे पण सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेस आपल्याला इकडे गेले ते डोळे पण आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेस पुसायचे. त्याच्यामुळे इथं कसं आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, त्याच्यामुळं आरामाला पण तिला काय ॲपल फोडून देऊ तुला. हे बघा आत्ताच एक खाल्लंय तरी किती मधा मधात करते. थांब ना, देतो ना, देतो ना, थांब ना. व्हिडिओत हाय कर सगळ्यांना आधी, हाय कर, पदे सगळ्यांना, पदे या म्हणा ॲपल खायला
या म्हणा,
या म्हण बरं, या सगळे ॲपल खायला.
या म्हणा.
तर अशा प्रकारे आपलं चालू आहे, आणलेलं आहे. त्याच्यामुळे बसल्या बसल्या म्हणलं चला आपण काहीतरी करू, त्याच्यामुळे तिला एकदा ज्यूस करून देतोय. बाकीचं असं काही बंधन नाही तिला की हेच खायला पाहिजे तेच खायला पाहिजे. तर डॉक्टर म्हणे तुम्ही नॉर्मल सगळं बी खाल्लं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण भाज्या म्हणजे जे खायचं ते खाऊ शकता तुम्ही, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. सर अलीकडे ना ते, तर त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. तर अशा प्रकारे चालू आहे. कारण कालपर्यंत निघताही होती, आजपर्यंत निघताही होती जालन्याला, तर तिनं सगळी काळजी घेतली. आता याच्यानंतर आपण इकडं आणलंय, तर वैष्णवीला पण इकडं आल्यावर काही नाही, थोडं ते औषध बिवषध टाकायचे, त्या गोष्टी करायच्या आहे. बाकी सगळं नॉर्मल आहे. आणि बघू अजून जर कोणी आलं तर आपण बोलून घेऊ. त्याच्यानंतर आईला समजा आरामासाठी स्पेशल पाहिजे, कारण आंघोळ हे ते सगळ्या गोष्टी, तर काम होणार नाही तिच्याकडून सगळं, वैष्णवीकडून एकटीकडून. तर बघू आपण, बाकी काही नाही आहे. तर तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर हा झाला विषय याचा ऑपरेशनचा. पण आता आपल्याला जायचं आहे की ए दांगडो नको, तर आपल्याला जायचं आहे आता पुण्याला. पुण्याची पण आपली तयारी चालू आहे. तर घराचं आपल्या म्हणजे आपल्याला जे 2BHK लागतोय त्याची पाहणी चालू आहे, पण अजून काही आपल्याला भेटलेलं नाही आहे. तर वैष्णवी काय म्हणणं आहे तुझं, आपल्याला अजून भेटलेलं नाही आहे अलीकडे?
जर कोणाला माहीत असेल समजा असं कमेंट करून सांगा, कात्रजमध्ये हे 2BHK room असले तर सांगा.
हां, आमचं तेच म्हणणं आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, पाण्याचं याचं ॲडजस्टमेंट करू आपण थोडंफार, कारण वैष्णवी तिकडं पाणीसुद्धा येत नाही माहिती आहे का.
हो ना.
तिकडं दिवसभरात एक दिवस आड 2 का 3 तास येतं पाणी. थांब ना जरा, देतो ना
काय
रस.
रसा देते देते ना.
तर रसासाठी पहा कशी करते, तिच्या आवडीचा आहे आंबा. काय पाहिजे तुला?
काय खायचं काय?
तर कमेंटमध्ये करून नक्की सांगा, कारण आपल्या ओम भाऊचं झालंय, आपलं बघणं चालू आहे. आता ऑपरेशन पण केलं आईचं, आता तिला एक 8-10 दिवस आपण आराम देणार आहे, कारण त्याच्यानंतर
देते देते देते. द्या तिच्यातलं थोडस त्या भांड्यातलं तिला, दम खाणार नाही.
तर तिला थोडा आपल्याला 10-15 दिवस आराम द्यायचा आहे, त्याच्यानंतर निघायचं आहे. आपलं सामान विमान आधीच जाणार आहे. तर लवकर आपल्याला कमेंट करून सांगा. तरी भरपूर जणांच्या कमेंट येत आहे, पण आपल्याला जसं पाहिजे तसं भेटत नाही आहे. त्याच्यामुळं तुमच्या जर कोणी परिचयाचा असेल, नाही का रे, परिचयाचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा, कारण आता इकडून तिकडे ॲडजस्ट व्हायचं म्हणलं अवघड आहे. आजी कधी चालायचं?
तेव्हा तुमच्या मागे येणार आहे.
हो तर का, कारण आता
आता किती जण म्हणे आम्ही पुण्यात राहतो, पुण्यात राहतो, मग पुण्यात तुम्हाला माहित असेल तर सांगा.
हा, कारण त्या एरियात राहणं बी अवघड आहे वैष्णवी, कारण आता कात्रजमध्ये आपल्याला पाहिजे, कारण पुणा म्हणजे काय छोटी गोष्ट नाही आहे, पुणा म्हणजे लय मोठं आहे.
मला काय माहित
त्याच्यामुळं आता त्या एरियात राहणं आणि त्या एरियातूनच आपल्याला रूम समजा सजेस्ट करणं अवघड आहे. पण तुमच्या जर परिचयाचा असेल, कोणा स्वतःचा असेल, कोणाचं पाहुण्याचा असेल, हा नातेवाईकाचा असेल तरच कमेंट करून सांगा.
नातेवाईक कोणी असेल
असं नाही की बळजबरी पण, कारण कसं आहे माहिती आहे का, आता सोशल मीडियानं आपल्याला एवढं पुढं नेलं आहे ना, तर व्हिडिओ टाकला म्हणजे लोकांना लक्षात येतं, सगळ्या गोष्टी येतात, त्याच्यामुळं लोकांना कळतंय. तर त्या हिशोबानं आपण म्हणतोय, कारण जेवढं आपण कॉन्टॅक्ट न करतोय त्याच्यापेक्षा जास्त सोशल मीडियानं कळतंय त्या हिशोबानं. आणि
सगळे म्हणायला शिफ्ट व्हा लवकर असं वाटतं त्याच्यामुळं.
हा काय आता भरपूर कमेंट असे आहे की बाबा दादा निर्णय जो घेतलाय तो चांगला आहे, लवकर शिफ्ट व्हा, असं व्हा तसं व्हा. तिथं आता भैया पण आहे, त्यानं त्याच्याकडे काय 1 BHK आपल्याला पाहिजे, 2 BHK नाही 2 BHKच पाहिजे, त्याच्यात ॲडजस्ट होऊन जाते सगळ्यांचं. तर तो पण बघतोय. पण असं फिरणं आणि कॉन्टॅक्ट मिळणं हे बी चांगली गोष्ट, म्हणजे भरपूर अवघड आहे ना, कारण आता फिरून तो कुठं बघणार आहे. त्या हिशोबानं आपण असं सोशल मीडियावर आपण व्हिडिओमधूनच विचारून घेतोय. जर तुमच्या कोणी असेल परिचयाचं तर सांगा.
पाणी सांडलं का?
नाही का रे, इकडच्या सारखं नाही पण हा, पाण्या गिण्याचं तिकडं लय जपून वापरावं लागतंय.
काय
पण रोज पाणी येतं का?
हा एक दिवस आड येतो वाटतंय.
काय द्यायचं?
तर आईचा बी बऱ्यापैकी आराम.
कप देऊ का?
ए पम्या काय करतो तू?
हाय कर सगळ्यांना मग, हाय कर, मी देते कप काढून.
ये इकडे चल, माझ्याकडे येतो का?
शिवाजीचं आहे बाबा, शिवाजीचं पोरग आहे, त्या अनसाचं पोरग आहे तिथं मग.
हो कुठे आजी? पगी बरं आजीची एक पगी आजीची प नाही घेत का आजीची? तिचा मूड नाही आहे. हाय आजी भरपूर जण, पण आपल्याला जिकडे राहायचं का तिकडं नाही आहे ते.
हा.
आपल्याला जिकडे राहायचं तिकडं नाही आहे ते, दुसऱ्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं ते बघणं अवघड आहे, कारण त्यांचा ना आपलं अंतर 10-15 किलोमीटरच आहे इथून भाटेपुरीपर्यंत.
मग ते असं ना असलं.
नाही मग त्यांना म्हणजे अंतर लांब आहे ना, त्याच्यामुळे त्यांना रूम नाही बघता येणार आपल्यासाठी. पण चालू आहे, कारण मित्र पण एक दोघांना पण मी सांगितलेलं आहे, आणि तुम्ही पण जर बघत असाल तर सांगा असं जवळपास तुमच्या, कारण आपल्या इकडचे पण भरपूर जण राहतात तिकडं, रेंटनं राहतात किंवा काही लोकांचे स्वतःचे सुद्धा आहे, त्यांनी पण सांगा आपल्याला कमेंट करून. कारण कसं आहे माहिती आहे का, जेवढं लवकर बघता येईल तेवढं बघणं, कारण आता आपल्याला जायचं आहे 25 नाही तर 30 तारखेला, कारण आईला आता आठ दिवसांनी एक चेकअप आहे 24 तारखेला, 24 नाही तर 25 तारखेला. ते चेकअप झाल्यावरच आपल्याला पुढचा निर्णय घ्यायचा आहे, कारण डॉक्टरला विचारून तर डॉक्टर म्हणले जाऊ शकतात. आपण कसं आहे, जायला बी काही हरकत नाही म्हणा, आपण नाही कराय गाडीत जाणार आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही येणार ना.
तसं काही तिकडं पण आरामच करायचा आहे, इकडं पण आराम आहे, पण ऑपरेशन होणं गरजेचं होतं, त्याच्यामुळे आपण लवकर केलं आहे. तरी डॉक्टरांना विचारू, डॉक्टर जर म्हटले तर जा घेऊन, तर आपण घेऊनच जाणार आहे. कारण पुढची त्यांची चेकअपची डेट कधी ते पण बघणं गरजेचं आहे. तर आपल्या मनात नाही जमणार आहे, डबल वापस यावं लागेल तिकडून. पण पहिले काय 8 दिवसाची आहे तर ते आपण करून जातोय, पण त्याच्यानंतरची जी आहे,
नाही मग हा, नाही मग एक महिन्यानं बोलवलं तर मग एक महिन्यात येता येईल.
हा एक महिन्यानं मग मी घेऊन येईल तुला, तसं काही विषय नाही आहे.
40 दिवसांनी बोलवलं तर.
हां, इकडं वैष्णवीचं चालू आहे स्वयंपाक. भरपूर जण म्हणत असेल तुमची रील आली नाही आहे, तर उद्या बघू, कारण आता हे गडबडीचंच चालू होतं नाही का रे, गडबडीचाच विषय चालू होता त्याच्यामुळं.
ते डबा पण त्या हळदीचं मीठ चटणीच्या डब्यात.
तर अशा प्रकारे चालू आहे पाहणं.
ते कुठे आहे? कोण आणतं मग ते दोघं भाऊ?
तर असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही म्हणत असाल ना रोजच पुण्याचं पुण्याचं, पण आता ते विषय पण तसं छोटा नाही आहे, मोठाच आहे. जायचं म्हणजे काय सोपं नाही आहे सगळ्यांना घेऊन. अजून आता 1-2 दिवसात जर रूम झाली तर मग आपल्याला लगेच तयारी करणं.
पॅकिंग गिकिंग काही नाही आमची आणखीन चालू, आणखीन ते भेटलंच नाही तर काय पॅकिंग.
हां, पॅकिंगचं याचं सगळ्याच गोष्टी राहिलेल्या आहे, कारण ओम भाऊची सगळी तयारी चालू आहे, कारण त्याचं सगळं झालेलं आहे पण आपलंच अजून झालेलं नाही. त्याच्यामुळे एखाद्या वेळेस पुण्याला पण चक्कर मारावं लागते का काय काय माहिती. पण कोणी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मागच्या व्हिडिओला चांगला सपोर्ट भेटला आहे, त्याच्यामुळं सगळ्यांचे धन्यवाद. आणि अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू आपण. कमेंट आणि लाईक आणि कमेंट करायला काही लागत नाही, कमेंट करून सांगा तुमचं मत मांडा, पुढचा व्हिडिओ कशावर काय, तर मी नक्की करेन. आणि आता एकच टार्गेट आहे, आईची काळजी घेणं बस सध्या 8 दिवस. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
हो.